आत्मनिर्भरता हा विकसित भारताचा आधार असून आपल्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. समृद्ध भारत हाच पुढील काळातील मंत्र असेल आणि कोटी कोटी भारतीयांच्या संकल्पानं देश समृद्ध होईल, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. देशाच्या 79व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त लाल किल्ल्यावरून देशवासियांना संबोधित करताना ते बोलत होते. स्वातंत्र्याचं हे पर्व म्हणजे गौरवशाली पर्व आणि संकल्पांचं महापर्व आहे.
विकसित भारत का आधार भी है आत्मनिर्भर भारत. ये पीढ़ी समृद्ध भारत के लिए नए कदम उठाए, यही समय की मांग है. और इसलिए मैं आज बार बार आग्रह करता हूं और मैं देश के सभी इन्फ्लुएंसर्स को कहना चाहता हूं, इस मंत्र को आगे बढ़ाने में मेरी मदद कीजिए. मैं सभी राजनीतिक दलों को, राजनेताओं को, सबसे कहता हूं कि आइए, ये किसी राजनीतिक दल का एजेंडा नहीं है, भारत हम सबका है. हम मिलकर के वोकल फॉर लोकल उस मंत्र को हर नागरिक के जीवन का मंत्र बनाएं.
देशाच्या प्रत्येक भागात मातृभूमीचा जयघोष आणि स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आहे, असं ते म्हणाले. संविधान निर्मात्यांना आपण आदरपूर्वक नमन करत असल्याचं त्यांनी सांगितलं. एक देश एक संविधान स्वप्न देशानं साकार केलं आहे, असं ते म्हणाले. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या आज 125व्या जयंतीनिमित्तही त्यांनी यावेळी आदरांजली वाहिली. गेल्या काही दिवसात देशावर अनेक नैसर्गिक संकटं आली तरी एकतेची भावना देशाला सर्व संकटातून मार्ग दाखवत आहे, असं त्यांनी सांगितलं. पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात संतापाचं वातावरण झालं होतं. दहशतवाद्यांनी धर्म विचारून लोकांची निर्घृण हत्या केली. मात्र भारतानं शत्रूला त्यांच्या घरात घुसून मारलं. सरकारनं 22 एप्रिलनंतर सैन्याला पूर्ण सूट दिली. पाकिस्तानचं मोठं नुकसान केलं, असं पंतप्रधान म्हणाले. देश यापुढे अण्वस्त्र हल्ल्यांचं ब्लॅकमेलिंग खपवून घेणार नाही. अणुबॉम्बच्या धमक्यांना भारत भीक घालत नाही, असा थेट इशारा त्यांनी पाकिस्तानला दिला.
22 तारीख के बाद हमने हमारे सेना को खुली छूट दे दी. रणनीति वो तय करे, लक्ष्य वो तय करे, समय भी वो चुने और हमारी सेना ने वो करके दिखाया जो कई दशकों तक कभी हुआ नहीं था.
हमारा देश कई दशकों से आतंक को झेलता आया है. देश के सीने को छलनी कर दिया गया है. अब हमने एक न्यू नॉर्मल प्रस्थापित किया. अब भारत ने तय कर लिया है कि न्यूक्लियर की धमकियों को अब हम सहने वाले नहीं हैं. न्यूक्लियर ब्लैकमेल लंबे अरसे से चलाया, अब वो ब्लैकमेल नहीं सहा जाएगा.
रक्त आणि पाणी आता सोबत वाहणार नाही. आतापर्यंत भारतीय शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी पाकिस्तानला दिलं, मात्र यापुढे शेतकऱ्यांवरचा अन्याय सहन केला जाणार नाही असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. कोणीही दुसऱ्यांदा काढलेली रेष कमी करण्यासाठी आपली ताकद खर्च करण्याऐवजी त्यापेक्षा मोठी रेष काढल्यास संपूर्ण जग त्याची दखल घेईल असा सल्ला त्यांनी दिला.
व्यवस्थाओं की मर्यादाओं से भी परिचित हूं, लेकिन उसके बावजूद भी हमारी जिम्मेवारी है कि हम किसी की लकीर को छोटी करने में अपनी ताकत बर्बाद न करें. हम अगर अपनी लकीर लंबी करते हैं तो दुनिया भी हमारा लोहा मानेगी. आज जब वैश्विक परिस्थितियों में आर्थिक स्वार्थ दिनों दिन बढ़ रहा है, तब समय की मांग है कि हम उन संकटों के रोते बैठने की जरूरत नहीं है. हिम्मत के साथ हम अपनी लकीर को लंबी करें. और मैं 25 साल के शासन के अनुभव से कह सकता हूं, अगर ये रास्ता हमने चुन लिया, हर किसी ने चुन लिया, तो फिर कोई स्वार्थ हमें अपनी चंगुल में नहीं फंसा सकता है.
21वं शतक तंत्रज्ञानावर आधारित शतक आहे. देश तंत्रज्ञानाच्या विविध क्षेत्रात अग्रेसर असून सैन्याकडे मेड इन इंडिया शस्त्रास्त्र आहेत. या वर्षाअखेरपर्यंत मेड इन इंडिया चिप्स बाजारपेठेत येतील. सेमी कंडक्टर निर्मिती कार्याला देशात मोठी गती मिळाली आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
6 अलग अलग सेमीकंडक्टर के यूनिट्स जमीन पर उतर रहे हैं. 4 नए यूनिट्स को हमने ऑलरेडी हरी झंडी दिखा दी है, ग्रीन सिग्नल दे दिया है. और देशवासियों और मेरे खास करके नौजवानों और विश्व भर में भारत की टेक्नोलॉजी की ताकत को समझने वाले लोगों को भी कहना चाहूंगा, इसी वर्ष के अंत तक मेड इन इंडिया, भारत की बनी हुई, भारत में बनी हुई, भारत के लोगों द्वारा बनी हुई मेड इन इंडिया चिप्स बाजार में आ जाएगी.
देशाची ऊर्जा क्षमता 10 पटीनं वाढवण्याचा निर्धार असून त्या दिशेनं अणुऊर्जा क्षेत्रात नवनवीन सुधारणा होत आहेत. देशात सध्या 10 अणुभट्ट्या कार्यरत आहेत. आण्विक ऊर्जा क्षेत्र खासगी क्षेत्रासाठीही खुलं करण्यात आलं आहे. खोल समुद्रात तेल आणि नैसर्गिक वायूचा शोध घेण्यासाठी समुद्र मंथन मोहिमेअंतर्गत कार्य सुरू आहे. महत्त्वपूर्ण खनिजांच्या बाबतीत स्वयंपूर्ण होण्यासाठी देश प्रयत्न करत आहे. तर अंतराळ क्षेत्रात गगनयान मोहिमेची तयारी मोठ्या वेगानं सुरू आहे, असं त्यांनी सांगितलं. अंतराळ क्षेत्रात 300हून अधिक स्टार्टअप्स कार्यरत आहेत. ऊर्जा क्षेत्रातही आत्मनिर्भरतेत महत्त्व असून 50% स्वच्छ ऊर्जा उद्दिष्टाची पूर्तता देशानं मुदतीआधीच केली आहे. देशाच्या सौर ऊर्जेत 30 पटींनी वाढ झाली असून औषध निर्माण क्षेत्रातही मोठं कार्य सुरू असल्याचं ते म्हणाले. समाज माध्यमं आणि डिजिटल तंत्रज्ञानात देश आघाडीवर आहे. UPIबाबत देशानं जगाला मार्ग दाखवला असून देशातल्या युवा शक्तीच्या क्षमतेवर आपला पूर्ण विश्वास आहे. स्टार्टअप क्षेत्रात महिलांचं वर्चस्व वाढत असून महिला स्वयंसहायता गटांची कोट्यवधींची उलाढाल होत आहे. गेल्या 11 वर्षात उद्यमशीलता ही देशाची मोठी ताकद बनली आहे, असं त्यांनी सांगितलं. उत्पादनाच्या गुणवत्तेत निरंतर नवनवी उंची गाठणं आवश्यक असल्यानं उत्तम भारतीय वस्तू कमी किमतीत उपलब्ध व्हाव्यात अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली. व्होकल फॉर लोकल हा नवनिर्मितीचा मंत्र असावा. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आपलं वर्चस्व निर्माण करावं, त्यासाठी आत्ताच्या पिढीनं समृद्ध भारतासाठी पावलं उचलावीत असं आवाहन त्यांनी केलं.
सरकारनं अनेक कायद्यांमध्ये कालसुसंगत बदल केले आहेत. अनेक कालबाह्य कायदे रद्द केले आहेत. दंडसंहिता रद्द करून न्यायसंहिता रुजू केली आहे. नव्या आयकर कायद्यात मोठे बदल केले आहेत. अनावश्यक कारणासाठी कारागृहात टाकण्याची तरतूद असलेले कायदे रद्द करण्यासाठी काम सुरू आहे. नागरिकांचं जीवन सुलभ करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत असं सांगून राजकीय क्षेत्रातल्या प्रतिस्पर्ध्यांनी देखील देशाच्या विकासात योगदान द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. यंदाच्या दिवाळीला जनतेसाठी मोठी भेट मिळणार असल्याची घोषणा पंतप्रधानांनी यावेळी केली. दिवाळीपर्यंत GST प्रणालीचा आढावा घेऊन अनेक उत्पादनं स्वस्त होणार असल्याचं ते म्हणाले. सामान्य लोकांवरचे कर कमी करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. याबरोबरच देशभरातल्या युवकांसाठी 1 लाख कोटी रुपयांची प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना आजपासूनच देशभरात लागू होत असल्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली. भारत जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर असून देशाच्या आर्थिक विकासात नारी शक्तीचं योगदान अमूल्य आहे. नमो ड्रोन दीदी नारी शक्तीची नवी ओळख बनत आहे. 3 कोटी महिलांना लखपती दीदी बनवण्याचं उद्दिष्ट असून विकास क्षेत्रात महिलांची भागीदारी वाढत आहे असं पंतप्रधान म्हणाले. कृषी क्षेत्रात भारतानं आपला ठसा उमटवला. भारत मत्स्योत्पादन क्षेत्रात जगात दुसऱ्या क्रमांकावर असून तांदूळ, गहू, भाज्यांच्या उत्पादनातही दुसऱ्या स्थानावर आहे. शेतकऱ्यांनी गहू उत्पादन क्षेत्रात विक्रम रचला आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठीची PM धनधान्य कृषी योजना देशातल्या 100 जिल्ह्यात कार्यरत आहे. भारत कधीही शेतकरी, पशुपालक, मच्छीमार बांधवांच्या हिताशी तडजोड करणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. सरकारी योजनांना तळागाळापर्यंत पोहोचवण्यात यश आलं असून ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत. PM Svanidhi, PM आवास योजनांचा लाभ मोठ्या प्रमाणावर लाभार्थ्यांना मिळत आहे. या योजना लोकांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणत आहेत असं त्यांनी सांगितलं. देशात लवकरच महान समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांचा 200व्या जयंती सोहळा साजरा होणार असून त्यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार आमच्यासाठी प्रेरणादायी आहेत असं पंतप्रधान म्हणाले. क्रीडा क्षेत्रात आमूलाग्र बदल होत असून सरकार खेल भारत अंतर्गत क्रीडा धोरण राबवणार आहे. देशात खेळांच्या विकासासाठी परिसंस्था विकसित केली जाणार आहे असं त्यांनी सांगितलं. लठ्ठपणाच्या विरोधातल्या लढाईत प्रत्येक भारतीयानं योगदान देण्याचं आवाहन त्यांनी केलं. आपल्या सर्व भाषांविषयी आपल्याला गर्व असायला हवा असं सांगून मराठी भाषेसह इतर काही भाषांनाही अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल पंतप्रधानांनी आनंद व्यक्त केला. सांस्कृतिक वैविध्य ही भारताची ताकद असून प्रयागराजच्या कुंभमेळ्यात देशाची विविधता दिसली असं ते म्हणाले. देशाच्या सेवेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं योगदान अतिशय महत्त्वपूर्ण असून RSSनं गेली 100 वर्ष राष्ट्राची सेवा केली आहे. सेवा, समर्पण, संघटन, अनुशासन हाच RSSचा मूलमंत्र आहे. संपूर्ण देशाला RSSच्या कारकिर्दीचा अभिमान आहे, असं ते म्हणाले. देशातून नक्षलवाद आणि माओवाद यांचं समूळ उच्चाटन करण्याचा सरकारचा निर्धार असून नक्षलवादाचा प्रभाव आता केवळ काही जिल्ह्यांपुरताच मर्यादित आहे. सरकारनं भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त अनेक जिल्हे नक्षलमुक्त करून श्रद्धांजली वाहिली आहे. नक्षलमुक्त बस्तर आता विकासाच्या मार्गावर आहे, तर बस्तरमधील युवक आता क्रीडा जगताची ओळख बनत आहेत, असं ते म्हणाले. देशात आता घुसखोरी या नव्या संकटाची बीजं रोवली जात आहेत, त्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. मात्र देश कुठल्याही प्रकारची घुसखोरी खपवून घेणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. यासाठी उच्चस्तरीय अभियान राबवलं, असं ते म्हणाले. जगात युद्धाची परिभाषा बदलत आहे. युद्धात आता नव्या तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये नव्या तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यात आला होता, असं सांगून राष्ट्रीय सुरक्षा कवच अधिक सामर्थ्यशाली करण्यासाठी सुदर्शन चक्र अभियान राबवलं जाईल, अशी घोषणा त्यांनी केली. या अंतर्गत पुढील 10 वर्षात सर्व सार्वजनिक आस्थापनांना तंत्रज्ञानाची सुरक्षा प्रदान केली जाईल. शत्रूच्या हल्ल्याला तोंड देण्याबरोबरच जोरदार प्रतिहल्ला करायला सक्षम यंत्रणा उभारण्यात येईल, असं ते म्हणाले. लाल किल्ल्यावरील स्वातंत्र्यदिनाचा सोहळा पाहण्यासाठी यंदा विविध क्षेत्रातील सुमारे 5000 विशेष पाहुणे उपस्थित होते. विशेष ऑलिम्पिक 2025चं भारतीय पथक, आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे विजेते, खेलो इंडिया पॅरागेम्सचे सुवर्णपदक विजेते, देशाच्या विविध भागातले 210 सरपंच, ड्रोन दीदी आणि लखपती दीदींच्या प्रतिनिधी यांचाही या पाहुण्यांमध्ये समावेश होता.